नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत श्री स्वामी समर्थांचे गुरुवार उपाय. नक्की ऐका. ओम श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत स्वामी समर्थ गुरुवर करण्याचा एक अतिशय सोपा, प्रभावी आणि श्रद्धेचा उपाय. हा उपाय केल्याने मनाला शांती, अडचणींमधून मार्ग आणि गुरुकृपा नक्कीच प्राप्त होते. स्वामी गुरुवर उपाय. हा उपाय गुरुवारी सकाळी किंवा संध्याकाळी करा. 1. सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घाला. 2. घरातील देवघरात स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती समोर ठेवा. 3. पिवळ्या रंगाचे वस्त्र, फूल किंवा हार अर्पण करा. 4. दिवा लावा, शक्य असल्यास तुपाचा दिवा. आता डोळे बंद करून मन शांत करा आणि हे शब्द बोला, किमान 21 वेळा, शक्य असल्यास 108 वेळा जप करा. यानंतर मनातील इच्छा किंवा समस्या स्वामींना मनापासून सांगा. कुठलाही हट्ट नाही, फक्त पूर्ण श्रद्धा ठेवा. विशेष उपाय. गुरुवारी गरजू व्यक्तीला पिवळी वस्तू, केळी, चणे, पिवळे गोड दान करा. शक्य असल्यास गुरुचरित्राचे 1 ते 2 पानांचे वाचन करा. स्वामी म्हणतात, जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याची जबाबदारी माझी. हा उपाय नियमित 7 गुरुवार केल्यास मनशांती, अडथळे दूर, सकारात्मक बदल नक्की अनुभवायला मिळतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.